Daryapur शहरातील गायत्रीनगर परिसराच्या बाजूला असलेले शिक्षक कॉलनी या ठिकाणी गेल्या 4 ते 5 वर्षापासून नागरिकांच्या घराचे संपूर्ण सांडपाणी पारिजात शिक्षक कॉलनी या ठिकाणी रहिवाशांच्या घरासमोर साचलेले आहे. या सांडपाण्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे या सांडपाण्यामुळे मोठमोठे साप, अजगरांचे दर्शन होत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे नगरपालिकेला या संदर्भात वारंवार निवेदन देऊन सुद्धा नगरपालिका याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे पारिजात शिक्षक कॉलनी या परिसरातील नागरिकांनी साचलेल्या गढूळ पाण्यामध्ये दिवे लावून अनोखे आंदोलन केले आहे व नगरपालिकेचा निषेध केला आहे. त्यामुळे आता यावर नगरपालिका प्रशासन नागरिकांच्या या समस्यांकडे लक्ष देणार का की झोपेचे सोंग घेणार ही पाहण्यायोग्य बाब ठरणार आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.